नमस्कार, व्हायरल मराठी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राज्य देश विदेशातील बातम्या बघण्यासाठी व्हायरल मराठी न्यूज या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन बटन दाबायला सुद्धा विसरू नका. विशेषतः राजकारणाशी निगडीत बातम्या बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. एकनाथ शिंदे यांनी 40 आमदार आणि 15 खासदार फोडून शिवसेना पक्ष फोडला आणि शिवसेनेचे परंपरागत शिवसेनेचे दोन तुकडे एकनाथ शिंदे यांच्यामुळे झाले. एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री झाले. परंपरागत शिवसेनेचा जो दसरा मेळावा होता तो देखील दोन ठिकाणी झालेला या महाराष्ट्राने अनुभवला आहे. एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडून महायुतीत सामील झाले आणि मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. कधी या दोघांच्या लढाईत एकनाथ शिंदे कधी उद्धव ठाकरे यांच्यावर कुरघोडी करताना दिसतात, तर कधी उद्धव ठाकरे हे एकनाथ शिंदे यांच्यावर कुरघोडी करताना दिसत आहेत. नुकतंच उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना जबरदस्त असा धक्का दिला आहे. शिंदे सेनेचे कल्याणचे साईनाथ तरे जिल्हाप्रमुख आहेत. अतिशय दांडगा जनसंपर्क साईनाथ तरे यांचा आहे. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या भूमिकांना कंटाळून ठाकरे गटात प्रवेश केला. तसेच मनसेचे गणेश नाईक यांनीसुद्धा 2 दिवसापूर्वी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. नक्कीच विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी हा खूप मोठा प्रवेश मानला जात आहे. नक्कीच या प्रवेशाच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना दणका दिल्याचं बोललं जात आहे. खरंच साईनाथ तरे यांच्या प्रवेशाचा काही फायदा ठाकरे यांना होईल का, हा येणारा काळ ठरवणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.